नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कारंजा शिवारातील सीना नदीत अज्ञात पुरूषाचे प्रेत सापडले. मिसिंगची माहिती असल्यास कळविण्याचे परंडा पोलिसांचे आवाहन. नदी पार करताना बुडून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज. कारंजा शिंगेवाडीला जोडण्यासाठी सीना नदीवर पूल बांधण्याची मागणी. यापूर्वी पाण्यात बुडून तिघांचा झाला होता मृत्यू. शेतकऱ्यांना पाण्यातून करावे लागते नदी पार. शासनाकडे पूल बांधण्यासाठी दिला होता ग्रामपंचायतचा ठराव. शेतकऱ्यांच्या मागणीकडे होत आहे दुर्लक्ष.
ही काय इथं समोरच पाण्यात पोहत होतं, म्हणजे तरंगत होतं वरी.
पाण्यात तरंगत होतं का?
हां.
किती वाजता दिसलं हे सकाळी?
ही सकाळी 7, 7:15च्या दरम्यान दिसलं.
सकाळी.
हां.
मग कुणाला माहिती दिली?
ही माहिती पोलीस पाटलाला पहिल्यांदा दिली मी. परत त्यांनी आले, त्यांनी बघितलं आणि मग वरी कळवलं त्यांनी.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील कारंजा येथील सीना नदीच्या पाण्यात दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी अज्ञात पुरूषाचे प्रेत सापडले आहे. सदरील व्यक्तीची ओळख पटविण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कारंजा येथील शेतकरी सकाळी मोटार सुरू करण्यासाठी नदीवर गेला असता अज्ञात पुरुषाचे प्रेत पाण्यावर तरंगताना दिसून आले. या घटनेची माहिती गावच्या पोलीस पाटील व परंडा पोलिसांना दिली असता पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sirsat, police head constable Vishal Khose, police constable Sagar, police constable Sachin Lekurwade, police constable Salgar, police constable Undre यांच्या पथकानं घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. सदरील मयत व्यक्तीची ओळख पटविण्यासाठी परंडा पोलिसांनी परिसरातील गावात माहिती दिली आहे. मात्र उशिरापर्यंत ओळख पटली नाही. अज्ञात मयत व्यक्तीच्या हातावर ओम असे नाव गोंदलेले असून याबाबत कोणास माहिती असल्यास किंवा मिसिंग असल्यास परंडा पोलिसांना कळविण्यात यावे असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pravin Sirsat, police head constable Khose यांनी केले आहे. परंडा तालुक्यातील कारंजा शिवारातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी नदीच्या पलीकडे असल्याने त्यांना पाण्यातून जावे लागते. शेतीच्या कामासाठी पाण्यातून जीवघेणा प्रवास अनेक वर्षांपासून सुरू आहे. हा नदी माढा तालुक्यातील शिंगेवाडी व कारंजा गावच्या सीमेवरून वाहत असल्याने दोन्ही गावच्या शेतकऱ्यांना व नागरिकांना नदीच्या पाण्यातून पोहून प्रवास करावा लागतो. यामुळे कारंजा व शिंगेवाडी गावांना जोडण्यासाठी नदीवर पूल बांधण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून कारंजा शिंगेवाडी येथील शेतकऱ्यांमधून होत आहे.
सध्या उजनी धरणाचे पाणी सीना नदीत बोगद्याद्वारे सोडण्यात येत असल्याने सीना नदी पात्रात अंदाजे 40 फूट खोल पाणी आहे. याच नदीच्या पाण्यातून प्रवास करताना यापूर्वी देखील 3 व्यक्तीचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नाची दखल घेण्यात आली नाही. या बातमीचे प्रायोजक आहेत जय हनुमान विविध वस्तू भंडार परंडा. आमच्याकडे लग्न कार्यासाठी सर्व प्रकारची भांडी तसेच बांधकाम साहित्य, टूल, तठ्या, सेंटरिंग प्लेट भाड्याने मिळेल. पत्ता तहसील कार्यालय शेजारी परंडा. Mobile number 9604402573. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.